केली बरं का आजपासून डाएटला सुरुवात. आणि आज डाएटचा पहिला दिवस आहे म्हणून असं काही डाएट मी करणार नाही आहे की उद्यापासून डाएट करायची इच्छाच नाही राहणार. तर आज मी बनवते अंड्याची भाजी. आणि काही जणी मला कमेंट करून म्हणाल्या सुद्धा की तुला डाएटची काही गरज नाही आहे, पण मला खूप जास्त वजन काही माझं कमी करायचं नाही, 4-5 किलोच मला वजन कमी करायचं आहे, पण एकदम फिट बनायचं आहे. इथून पुढे मी एक्सरसाइजसुद्धा करणार आहे आणि व्यवस्थित माझा डाएटसुद्धा ठेवणार आहे. तर असं मी काही प्लॅनिंग केलेलं आहे.
आणि ते मला आता कंटिन्यू ठेवायचं. तर हा आहे माझा फ्रीज. तसा तर माझा फ्रीज खूप चांगला आहे, मला लग्नात दिलेला आहे ना, काही याचा प्रॉब्लेम नाही आहे, सगळा फ्रीज चांगला आहे. पण खाली जर पाहिलं तर इथे गंज लागला आहे. आता याच्यासाठी मला काही ना काहीतरी करावं लागणार आहे. तर इथे मी अंड्याची भाजी बनवून घेतली. तोपर्यंत दुपारी माझं पिल्लूसुद्धा शाळेतून आलं. आता म्हटलं चला याला पटकन जेवायला घालूया आणि जेवायला घालून मी त्याला झोपवलं सुद्धा. आता मी माझ्या पुढच्या कामाला लागले. त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं होतं की काही गोष्टी मी घेऊन आले होते, त्यामध्येच हे एमसील सुद्धा मी आणलं होतं. तर दोन यामध्ये या गोष्टी मिळाल्या होत्या. मस्त त्याला मी एकमेकात मिक्स केलं, त्यानंतर लाटून मी त्याची अशी लांब अशी पट्टी बनवून घेतली. कोणतीही गोष्ट चांगली असताना आपल्याला लगेच टाकून द्यावीशी वाटत नाही, त्यामुळेच फ्रीजचं मी असा काहीतरी जुगाड केला आहे. यावरती मला पेंटिंग करायचं आहे, पण कधी होतंय बघू. कवटाचा सीझनसुद्धा आता सुरू झाला आहे आणि कोणाकोणाला कवट खायला आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा. सकाळपासून तर मी माझं डाएट एकदम व्यवस्थित फॉलो केलं, पण संध्याकाळी मला मम्मीच्या घरी जेवायला बोलवलं होतं आणि खूप सारे पार्सल्स मी मागवलेत, पण माझे पार्सलच काही करता येई नाही. घरी जाऊन बघितलं तर आमची अनुबाई दुसऱ्या अनुबाईकडे खेळायला गेली होती आणि हिचा डान्स बघून मला चक्कर आली, पण नाही हा, खूप छान ती डान्स करत होती. आज इथे माशांचा बेत होता, मी मासे तळायला घेतले आणि उभा राहून स्वयंपाक करायचा आपल्याला कंटाळा येतोच, त्यामुळे म्हटलं चला आपला इथला मोर्चा आपण चुलीकडे वळूया आणि चुलीवरच्या जेवणाचा खरंच टेस्ट काही वेगळीच असते. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.